अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
हॅलो. हां, येस. हां, बोला की सर. हो, हां, निघतो आहे लगेचच. एक दहा पंधरा मिनिट लागतील मला इथून निघायला. काय माहिती आहे का, थोडंसं काम अपुरं राहिलं आहे, ते पूर्ण करतो आहे. हां हां, एक दहाच मिनटात येतो मी तिथं.
साहेब, माझ्या नवऱ्याने ना मला लय मारलंय, माझी केस लिहून घ्या बरं.
अहो, केस लिहून घ्या म्हणजे लगेच आलं की केस कसं काय लिहून घेता येईल?
अहो मला लय मारलंय सर, या बघा हे किती लागलंय हाताला, सगळ्या बांगड्या फुटल्या, ती केस ओढून ओढून मारलंय मला.
तुम्हाला मारण्याचं कारण काय तुमच्या नवऱ्याचं?
पण माझा नवरा ना रोज ढोसून येतो, लय मारतो मला.
थोडं समजून सांगायचं, तुम्ही पिऊ नका म्हणायचं. हां हां.
हे बघा सर, दिवस रात्र मी कष्ट करते, ह्याच्याने दोन लेकरं सांभाळणं व्हाय नाही, बोर्डिंगला टाकल्यात, वरण्याला दहा रुपयाला पैसे देते आणि कधी कमी जास्त पडलं तर वरनं येऊन मला कशाने मी मारतोय तो, कवर मी सहन करायचं?
अहो, घरात असं नवरा बायकोची भांडणं होतातच. हो, भांडणं झाली की लगेच केस द्यायलाच यायचं नसतं तुम्ही.
अहो सर, मी वीस वर्ष झालं काढल्यात, आता आता सहन व्हाय नाही मला, म्हणून माझी केस लिहून घ्या, नाही तर तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा घरी येऊन.
ठीक आहे, काय माहिती आहे का, समजून सांगा जरा थोडंसं. नाही ऐकलं तर मी येतोच परत.
नाही सगळे समजून सांगून बाप त्यांचा, माझे आई बापा सांगून दमल्यात, आता तुम्हीच राहिला, तुम्हीच चला मग सांग तेवढं.
बरं ठीक आहे, बघू. मी सांगितलं ऐकलं समजून, जर सांगितल्यानंतर ऐकलं तर ठीक, नाही तर माझ्याप्रमाणे मी काय सांग सांगायचं सांगतो त्यांना.
चला मला घरी चला, ती पिऊन आलाय मरणाचा मारतोय मला, मी इकडे पळून आले तुमच्याकडे.
चला चला, येतो मी, चला.
साहेब चला पटापटा, काय आहे ना त्याला जर कळलं ना मी तुमच्याकडे आली होती तर तो पळून जाईना, अहो गावायचं नाही मग मला लवकर.
कुठं जातोय तो पळून?
ए पोरे, आला का काय भानगड आहे?
काय भानगड आहे, सकाळपासून लेक धो धो धोतोय दसऱ्याच्या धुण्यासारखं.
आ, काय तो अवतार केलाय तर दो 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 लागलाय सांगतीला का? आणि साहेबाला कशाला घेऊन आलीस?
तुमच्या लेकाला चांगली आता अद्दल घडवते, बस आता सहन होईना मला.
ताई ताई ही कोण आहेत तुमचे?
असं अद्दल घडती का?
सासरे इथं.
तुम्हाला सांगता येत नाही का त्यांना?
अहो साहेब लय सांगतो राव मी, पण ह्या पोरीचं सुद्धा तोंड बंद नाही राव.
कसं काय बंद नाही तुम्ही सांगताय राव काय?
आता काय तुम्हाला सांगायचंय राव, किती बाऱ्या सांगितलं तिला, तू तोंड बडाबडा करत जाऊ नको, तोंड वाजवू नको.
साहेब माझं ऐका तुम्ही आता. दिवस रात्र काम करायचं, पैसे आणायचं, घरातलं बघायचं, ह्याला प्यायला पैसे द्यायचं, कमी जास्त पडले की मग दो दो मारतोय. म्हातारा बी काय बोलत नाही त्याला.
मला तुम्ही सांगा साहेब, ही म्हणती धु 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 तू, बरोबर का? हिचं काम आहे का नाही नवरा आळवायचं?
अहो पण त्या हाताला कसलं लागलंय त्यांच्या?
हा अहो हो मान्य आहे, मला बी मान्य आहे, मी बी लय मारतोय राव त्याला, त्याला इचरा तिला.
हा, तुमचं बी कर्तव्य आहे त्यांना दवाखान्यात न्यायचं लागल्यानंतर हे करायचं.
अहो हो आता मला माहित सुद्धा नाही राव ती आता कसली अवतार घेऊन आली या.
हा,
अहो अख्ख्या गावात ह्याचा पैसे उचक, त्याचा पैसे उचक, पियतोय की डोळा असला सगळं सगळ्या गावात फिरतोय. एक माणूस मला मदत करत नाही, मारायला लागलं तर सोडवाय कुणी येत नाही.
मला मला तुम्ही सांगा हिचं काम आहे का नाही? आपण म्हातारी माणसं झालो राव, अजून म्हातारी आमची तर माझं एक शब्द सुद्धा अजून मोडत नाही का? ती चांगली मी चांगला.
आता कसं असतंय माहिती आहे का, आम्हाला ह्यात जास्त इंटरेस्ट घेता येत नाही, कारण नवरा बायकोची भांडणं असते ती.
हा बरोबर आहे की मान्य.
मला सांगा म्हातारी यांचं म्हणते ऐकती, मग हे काय म्हातारा दारू पित होतं वय म्हणून मग म्हातारी ऐकलच की मी नाही ह्यांनी नाही दारू सोडले, याचा पाय धुवून पिन की
अगं तुझं काम आहे की पण नवरा दापायचं काम नाही बाई तुझं.
ऐकाय पाहिजे की.
हे बघ आता मला लय साहेबा एकटा बोलता येत नाही.
ऐका ऐका बाबा ऐका, तुम्ही काय माहिती आहे का, तुम्ही जरा व्यवस्थित समजून सांगा.
हा हा अहो लय सांगतोय राव मी, इतका मारतोय त्याला ह्या काठीनं. आता काय तुम्हाला सांगायचं सा
साहेब ह्याच्या पायात ना दोन लेकरांना खाया पिया भेटना म्हणून मी बोर्डिंगला टाकले ती, काय सांगायचंय
ऐकलं का?
आता मच मान्य आहे की होय की आम्ही, अहो आम्ही बी काम करून मरायला लागलो की राव, तिला इतरा समोर इतरा माझ्या.
काय करायचं त्या माऊलीनी? दररोज एकाच्या बांधाला जायचं त्यांनी.
हो बरोबर आहे की, पण आता त्याला बी कळा ना आणि हिला बी समजा ना.
हा, कळत नाही का तुम्हाला?
साहेब?
तो कुठं असतो?
मी तुम्हाला हात जोडते, पहिलं त्याला धडा शिकवा लवकर.
हो का साहेब मी सांगतो ही खरं, हो का ही दोन्ही बी नीट नाहीत, ही एकामेकाला एकामेकाचं ही होणार आहे.
कुठं असतो तो?
हो का घरी आहे तो पडलाय आज पिऊनच, आता काय त्या मेलेल्या सापावर धोपाट्या घालून उपयोग आहे का मला सांगा तुम्ही?
नाही पण जरा कसं आहे माहिती आहे का, थोडंसं काय ऐकलं बी पाहिजे.
हा म्हणणं बरोबर आहे तुमचं.
तुमच्या सारख्यांचं तरी ऐकलं पाहिजे ना जरा त्यांनी.
आणि तू लय बी साहेबा देखता अशी करू नको का
अहो लय दुखतंय मला, लय मारलंय त्यांनी, दिसतंय का रक्त किती आलं होतं.
आता. हो बरोबर आहे, तू आता असं कर, चल दवाखान्यात तुला नेतो मी.
मला आधी त्यांच्याकडे चला साहेब.
आता आता माहिती आहे का ह्याच्यावर हाफ मर्डरची केस लागू शकते, मला माहिती आहे का तुम्हाला?
नका कशाला साहेब तसल्या भानगडीत करायचे राव.
हा,
ह्याचा बी नाव देणार नाही म्हातारा पण त्याला सांगत नाही. चला साहेब तुम्ही.
आता कमाल झाली गडे. हे बघ कसं करायचं तुम्हाला, कसं करायचं तसं करा. काय तुला
नाही नाही बाबा, तुम्हाला पण पोलीस स्टेशनला यायला लागेल असं बोलल्यानंतर.
बघा बाबा तुमच्या ह्याने मला म्हाताऱ्या माणसाला नेताय पोलीस स्टेशनला म्हणल्यावर तुमच्या मनाने कसं करायचं होऊन दे तुझ्या मनासारखं.
हा, आता तुमचा मुलगा आहे का घरी तिथं?
आई
हाय घरी तो,
चला तिकडं, चला चला
आई बसलाय पिऊन पडलाय.
जा आता मी बी जातो बाबा, जा.
चला चला.
जा तुम्ही.
हे असं सासरं बी बोलते.
बघूया, चला चला.
दिदे, ए दिदे, बाहेर ये ग.
काय झालं पप्पा?
अरे पाट लय माझी दुखते ग दिदे, पाठ चोळ ना माझी थोडी. ते मग मी कुठे गेली तुझी?
नाही माहित पप्पा मला.
गोड बोलून काम करून घेते, अ, पैसे देत नाही,
पप्पा, तुम्ही कशाला दारू पिऊन साऱ्या गावात हिंडताय?
म्हणूनच सकाळी चापाटले चांगले. मला खोटं बोलते काय, पैसे असून पैसे देत नाही म्हणून त्याला मारले सकाळी.
ए हरामखोर, उठ. असल्या उन्हातानात प्यालाय, मरशील की.
आहे अहो ऐका ना साहेब, अहो मी सकाळपासून घर सोडलं नाही राव, मी कोणाला मारलं नाही, कोणाची चोरी नाही केली, तुम्ही मला कसं काय आला पकडायला?
काय लाज आहे का त्याला बोलायला? मारलं नाही मग काही मुद्दा म्हणून केलंय बाई, रक्त तुमच्या तिथं येऊच तर होतं का नव्हतं?
आणि असं जर लागल्यानंतर हाफ मर्डरची केस होऊ शकते, माहित आहे का? हा,
अहो काय झालं साहेब, सकाळी काय गडबड ते बाहेर घराच्या बाहेर येताना पडले होते, त्याच्यामुळं ते लागलंय तिला.
होय का?
हा
काय तुम्ही साहेब त्याचं ऐकताय? किरडीवाल्याचं खोटं बोलतोय.
हा बघितलं साहेब, ऐका ना, ऐका माझं, तुम्ही तुमच्या समोर राव मला शिव्या देते बायको, एखाद्या झालं असेल नवरा बायकोचं, लगे पोलीस घेऊन यायचं का घरी?
एवढं. अरे पण समजून घ्यायचं जरा, दोघांनी बी समजून घ्यायचं ना, कळाय पाहिजे ना दोघांना बी.
अहो बायकोने घ्यायला पाहिजे ना समजून.
दुनियात बी नवरा बायको आहे का इतकं हाणतात का? पार हात पाय मोडूस तवर.
हा, आणि तिच्याकडून पैसे नेतो का प्यायला तू?
अहो मी देतो कधी कधी तिला पैसे, मला काय
होय का?
अहो हे ज्याला पुरतेच का साऱ्या गावात?
करत
ह्याचा हजार, त्याचा पाचशे, त्याचा दोनशे, अख्खा गाव मला पैसे मागतय.
काय सांगतेस, ऐकलं का?
असतं.
अरे मूर्खा, कळाय पाहिजे. हा, गड्या एवढा गडी आणि त्या बाईच्या जीवावर दहा रुपयात फिरतोय तो. लाज वाटली पाहिजे तुला, फटके द्यायला पाहिजे हरामखोरा तुला.
त्या
दुसरं काय नाही.
हो साहेब,
माणसांना बी शिव्या देत पैसे मागितलं की.
हा होय,
नाही ना,
मग कमी करतो काय?
अहो कधी कधी ते चुकीचं बोलते त्याच्यामुळे होतो कधी कधी वाद.
अहो साहेब एक टाइम जर नाही पैसे दिले नाही ह्याला तर येऊन मला बदा बदा मारतोय. दोन टाइम सारखं पैसे द्यावं लागते.
मारतो का? मारतो का सांग खरा, मारतो का?
अहो अयो अयो
मारा मारा चांगलं त्याला कळू द्या दुसऱ्याला मारताना कसं होतं ती, कसं लागत असं ना आम्हाला.
हा मारतो का? हा मारतो.
हो साहेब ऐका ना, हो साहेब मारू नका भाऊ, ऐका ना,
तुझा बाप बी तसाच म्हणला. हा चल उठ,
अजून मारा साहेब त्याला, याला घेऊन जावा, इथं ठेवू नका, याला पाठवू पण नका माघारी.
हो, मारू नका भाऊ, लय लागतंय.
लय लागतंय. कळाय पाहिजे, कळाय पाहिजे तुला.
ऐका ना, नाही परत
अरे एवढीशी पोर आहेत आपली लहान लहान, हा समजाय पाहिजे तुला. एवढं कसं कळत नाही तुला? डोक्याचा भाग आहे का नाही जरा तरी?
नाही,
अहो साहेब त्या लेकराला काय हाय नाही, खाया पिया कपडाला तर काय सुद्धा बघत नाही, याचाच मला बघावं लागतं.
अहो ऐका ना, मला इथून पण नाही दारू पिणार, एवढ्या वर माफ करा.
होय,
साहेब मी तुमचे हात जोडते, मी पाया पडते, पण या माणसाला सोडू नका.
पाय पाय पडतो तुमचे.
ऐक, सांगतो नीट आहे.
हा.
परत जर माझ्याकडे तक्रार जर आली या बिचारीची तर माझ्याशी गाठ आहे, टांगमोड्याशी गाठ आहे, टांगमोड्याशी, लक्षात ठेव.
नाही नाही, ऐका ना साहेब, आजच माझी
हां
साहेब मला तुमचा नंबर द्या हो.
टांगडी मोडली तुम्ही. इथून पुढे बरं का साहेब, इथून पुढं नाही दारू नाही पिणार.
हां एक मान मोबाईल. अजिबात दहा रुपयाची नाही.
नाही.
लेकरा बाळांना व्यवस्थित सांभाळायचं.
हा हा.
काय नंबर घ्या,
मला नंबर द्या, मला परत त्रास दिला की मी तुम्हाला फोन करते.
सत्त्याण्णव तीस एक्कावन्न छत्तीस अठ्ठ्याहत्तर. आणि काय त्रास झाला की लगे मला फोन करा. ह्याची चमडीच लांबाव तू चांगली.
नाही साहेब.
आणि नीट राहावा दोघांनी आता, काय
हा.
बघा साहेबांच्या समोर सांगा, परत दारू पिऊन मला मारणार नाही,
नाहीतर पुढं
नाही
परत जर का तक्रार आली माझ्याकडं तर तुझं काय रे खरं नाही.
हं.
कामधंदा
नाही
टायर मध्ये घालून का नाही पेट्रोल टाकूनच हाणणार तुला.
करणार,
नाही साहेब, नाही नाही, इथून पुढं नाही.
हा एवढ्या बार सोडतोय तुला.
हा हा हा
काय काय
कामधंदा करणार ना तुम्ही?
हा
हा लक्षात ठेव, दारू प्यायची नाही, शांत राहावा आणि सुखाने प्रपंच करा.
हा नाही. हा हा हा.
काय माझ्याकडे तक्रार येऊन द्यायची नाही.
नाही नाही नाही.
चला
साहेब यांनी काम करून जर चार पैसे घरात बी दिलं तर किती चांगलं होईल सांगा बरं.
हा.
द्यायचे रे पैसे जरा घरात, त्या बाया माणसाने काय करायचे?
हम्म.
हा हा चला लक्षात ठेवा, व्यवस्थित राहावा दोघं बी.
ते करतो, काम करतो. हा
आणि तुम्ही पण काय म्हणत जाऊ नका त्यांना. काय
ते चांगलं राहिलं कशाला मी काय म्हणती.
चला येतो मी. हा व्यवस्थित राहावा.
हा.
हा दे मोबाईल ठेव जा.
अरे राणे, तुला का लाज वाटायला पाहिजे राव, कुशाल नवऱ्याला मारायला पोलिसाला घेऊन आले राव तू. हा
तुम्हाला लाज वाटते का हो मला हाणायला सांग सकाळ?
ऐक ना, अरे लय मारलं राव पोलिसांनी, टांगड्या टांगड्या दुखायला लागल्या माझ्या.
मग खाली बसा, टांगड्या दुखत्यात तर कशाला उभा राहिलाय?
ऐक ना, अरे लय पाय दुखायला लागलं, शंभर रुपये दे ना. दे दे दे.
येले ये रे माझ्या मागल्या,
ऐक ना, तुला उद्या सकाळ सकाळ परत देतो, दे.
खाली बसा. घास तुकडा करते खायला. आता मी बी उपाशी आहे, ती लेकरू उपाशी आहे, तुम्हाला बी आणून घालतो आम्ही. खान ग पडा इथं, आम्हाला काम धंदा आहेत.
असं आहे का?
हा.
बर, आलो माघारी.
काय या पोरांनी नको केलंय बाबा, काय सांगावा. काय त्या सोन्याचं बी चुकत नाही. ह्यो गादाडा प्यायचीच राय ना.
अरे आपा काय बडबड करत चाललाय स्वतःलाच?
बाबा तुम्हाला काय सांगायचंय, ह्या संजयनी राहो का नाही केलंय घरात.
का?
अहो कुशल त्या बायकोला मारतोय दाना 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 म्हणल्या ती आली पोलिस घेऊन घरी.
कशामुळं?
आता काय हे कुठवर सण करेल ती पोरगी तरी.
म्हणजे काय सहन करायचं, म्हणजे काय झालं काय नक्की?
अरे दारू पितोय न मारतोय बदा बदा तिला, म्हणजे तिनं काम करायची,
हा
त्याला सांभाळायचं, मला बी सांभाळती.
हा हा
अरे ती सोन्यासारखी पोरगी यायला काय येड्या.
सोन्यासारखे मान्य आहे, पण शिकवायचं काम कोणाच होतं?
हा हा आता कुठवर शिकवू काय, ती लहान पोर आहे का?
मग लहान पोरांना पण शिकवायचं काम कोणाच होतं?
होतं की माझंच होतं, पण त्यांनी बी थोडं मनाने हे केलं पाहिजे ना.
हा नाही, मनाने हे करायला पाहिलं होतं, पण त्याला तर काय ते सुदेतच नसतो सारखा, म्हणलं कसा मनाने होणार?
आता काय कुठवर आपण तरी दम तरी काढायचा कुठवर, आणि कुठवर सांगू त्याला.
लका असल्या काठीनं हाणतोय लका मी त्याला संजयाला म्हणे.
कोणाला काठीनं आधी आधी हाणाय पाहिजे चालू व्हायच्या आधी.
आता काय मला माहितीये का, मला इथून पेत होता वय का दारू तो.
आणि मग ते आधी लक्ष दिलं नाही म्हणून का आता ते करणार की तसा
अरे त्या पुरीच खरं आहे, ती पोलीस आणल्यात ना आता बघ आत गेल्यावर कस काय जुमता करत्यात तुला म्हणाव.
काय. हा दुमता केला तुला बरं वाटेल का?
हा आता मस्त नाही वाटत, पण आता काय केलं पाहिजे मला सांग.
आणि मग
त्या पुरीनं सांभाळायचं, कामाला जायचं का ह्याचं रोज उठून तेच कुटाणा तेच कुटाणा कुठवर करत बसणार आहे?
पण सोन इतकी भारी तुला मिळली की सोनं तुला मिळलंय, असली तुला मिळायला लय मुश्किल आहे.
हा अरे सुन, अरे ती सून आहे म्हणूनच मी आतापर्यंत जगलोय, आहे का माहीत?
नाही सोनं आहे ते म्हण बरोबर आहे की
हा सून आहे का सोन आहे लागा ती, लय भारी पोरगी आहे, लय म्हणजे लय भारी आहे.
ना, सोनं आहे ते आला का कोणाच्यात बी काम करते
अरे म्हणूनच त्याचा फायदा उचलला ना ह्या गाबड्यानी माझ्या,
नाही ते बी बरोबर आहे म्हणा. पण कसं की आता जर नेलंय का नाही पोलिसांनी नेला तर चांगलं दोन चार दिवस चांगलं त्याचा चोप काढू दे.
आहे का नाही मला सांग. हा धावा आला का जीव राहतोय का का आबा?
आपण राहत नाही मग आता हे काय करतो, आता कुठवर घेणार हे करून?
बघू आता एक दोन दिवस वाट बघतो आणि मग बघू काढतो बाहेर त्याला कसा काढायचा. आता काय काढला तरी त्यात ते तेच खेळ करणार आहे तो.
नाही खेळ करणार मान्य आहे, पण जरा थोडं सुधारायलाच पाहिजे.
अरे आता कुठवर सांगतो त्याला, सांगा आबा.
बघडे आता काय करायचं ते काय करावं लागेल.
बघू बघू आता काहीतरी करतो, त्या पुरीला सांगतो घे माघारी बाई, आता काय करतीस, घेऊ ही करून.
पोरीला माघारी की घेईल का पण
मी लावतो की आता काहीतरी करून तिला घ्यायला लावतो माघारी.
कसे काय घेईल?
आता काय पर्याय आहे का मला सांग बरं.
आता त्याला पैसे बघावं लागतील, त्याला काय भरावं लागतील, किती कुठं नाव आहे बरं?
बघू आता, बघ बघू काहीतरी करू बाबा.
हा
पोरगा आतमध्ये आहे म्हणल्यावर बरं वाटतंय का का जीवाला माझ्या.
नाही बरं वाटत नाही, पण किती कुठं ना झाला.
आता झाला, आता कोणाला सांगायचं कुठाना झाला काही नाही.
हा पोलीस खातं म्हणजे कसं असतं, खाणार खातं.
काय खातच आहे ती, खातं म्हणल्यावर खाणारच आहे, खातं म्हणल्यावर खाणारच ना.
आणि मग काय करावं लागेल त्याला?
मग ते
मग पुढारी एक दोन न्यावं लागतील.
बघू पुढाऱ्याला बी बघू काय करायचं ती
मग बघा गडे काय मग काय करायचं, मग निघायचं.
बघ.
बरं मी असं करतो, मला रानात लय काम आहे, जरा बघतो आज पोळा बी आहे, जरा बघतो काहीतरी गोरा बेराचं काहीतरी खाणं पिणं.
हो चला की. बर बर बर
येऊ का रानात लगेच?
बर बघ बघ.
लगेच आलोच.
हो हो हो.
होय वा, मी आले गुरांना खाया घालून.
हा हा ज्या ज्या वाटत बघत तो कवा घराच्या बाहेर जाते, गोराला खायला टाकायला जाते काय? काय तुझ्या आईला मला मारायला पोलीस घेऊन आले, शंभर रुपये दे मला दिले नाही. अरे टी व्ही विकून टाकतो भंगारमध्ये.
का संजय टीव्ही कुठे चालवला रे?
हा आपा, अहो उंदराने ती वायरी कुरताणल्या का
हो तुला पुरी पुरी न्यायला नीट करायला
कोणाच्या पोरीने?
या माझ्या सुनाने तुझ्या बायकोनी.
हा, तिला काय गरज आहे विचारायची?
आणि मग अरे का संजय तुला उभं राहायला येतंय का? का संजय कुठं चालवला तो टीव्ही ला का संजय?
अहो टी व्ही नीट करायचं आहे माझ्या मित्राला.
अय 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 वायरीन फिरीन तोडून चालवला घरातला का संजय, नीट राखीला का संजय?
काय झालं आता?
अग ह्यो टीव्ही हे बघ
काय खरं नाही बाबा, टीव्हीच काय केलंय?
ह्यो बघ की इकडे.
अरे ते वायरी कुरताणल्या,
आपण धरा ह्याला
आता काय लका रे,
अरे ते वायरी उंदराने कुरताणल्या तर
खाली ठेवा.
ठेव खाली, हळूच ठेव हळूच.
बरं का राहिले.
आला का संजय नीट वागला का संजय नीट वाग.
अहो अहो, वायरी उंदराने कुरताणल्या. संध्याकाळी टी व्ही बघायला आपल्याला नको का? ते बारके पोरगे आपल्या.
माणसा जरा शुद्धीवर ये. ही टीव्ही सकाळी चालू होता.
काय सकाळी चालू होता पण नंतर बंद पडला ना.
अगं त्यांनी चालवला इकायला चालवला असेल या दारूसाठी गे, काय सांगाव.
काय कौतुक सांगताय तुम्ही बी, काय चालवला असं अजून बिनला
काय
मग आता कुठं चालवलाय?
जगत.
वायरी बिरी तोडले त्यांनी. ही काय केलंय बघ बघ हे बघ, हाय का सगळं वाटोळ करून चालवलंय. आणि म्हणतोच वय
उंदरांनी उंदरांनी कुरताणले वायरी.
इकडे वायरी कोरत आणतात का अशा?
सकाळी ना खरंच मी गप्प बसाय नव्हतं पाहिजे.
काय लागा संजय तो आला का माणसात राहो का नाही असलं केलंय का?
हा त्या पोलिसाच्या पुढे हातपाय जोडत होता की साहेब राहू द्या, राणे राहू दी.
आला का धडका घ्यावा असं झालंय रे तुझ्या मोहरला का.
काय बरं का, खोटं बोलायचं नाही.
आला का
ते सकाळी पोलीस आहे ना, मला बेहून पळून गेला निघून.
म्हणजे पोलीस तुला बेहून गेला होय?
हा ते टांग तोडे का टांग मोडे मला काय माहित नाही, पण मला बेहून गेला तो.
हा आता तर का तू माझाच बाप व्हायला बघायला लागला संजयाला का संजया?
डॉन डॉन डॉन.
आला का नको का ही करू का संजया, नीट राहिला का नीट वागला का संजया?
काय तुम्ही सांगताय बाप व्हायला लागला, त्या पोलिसाच्या पार पाया पडत होता लेक. हा दोन दणक दिल्यावर कशा तोंड चालायला लागलं परत.
बर का, आहे का ना? हो बर का, गावात गावात आपला कोण नाद करत नाही.
अगं मला माहिती असते तर लय हाणायला लावला असता मी.
हो
हा आणि ते
ए पोरे नको त्याच्या नादाला लागू.
ए बाय, ही टीव्ही नील, ह्या माणसाला काय अकलीचा भाग नाही.
गी गी घरात टीव्ही गी
त्या पोलिसाचा नियंत्रण दाखा आपल्याला दाखवायचा नाही.
तिच्या काठी फेकून तिकडे धरा टीव्ही.
जर काठी तर सगळ्याच्या घरात घे घे दमाने घे बाया, थांब मला होऊन दे.
जा जा येऊन घरात. हा, जा. यांच्या.
ये हळूच ये ये हळूच.
हो गावात जातो जरा थोडं.
आपाच काय चाललंय ते बघतो. आपाकडं मला म्हणला ये बघतोच काय चाललंय त्याचं, लयच गोंधळ चाललाय वाटतं.
लका मी आता आपाकडे चाललो होतो, तू कुठं चाललाय?
हम्म?
ए कुठं चाललाय?
कोणाकडे चाललाय?
आपाकडे चाललो होतो मी.
जा की मग.
आ, तू कुठं चालला? तुझ्याकडे बी येणार होतो.
आम्ही चाललो गावात.
कशाला गावात?
गावात म्हणजे गाव म्हणजे आपलं खास आहे, दोस्त मित्र मंडळ, गावातला डॉन आहे आपण, डॉन.
कशाचं खास? डॉन अल्ला का सकाळी पोलीस आलत म्हणला आपाला का मला म्हणला.
हा. अरे आवर का आबा, पोलीस आपल्या समोर झिरो आहे, झिरो. एका मिनिटात हाकाला, एका मिनिटात पोलीस आला.
अरे संजू लगा लगा व्यवस्थित लगा वाघ लगा.
व्यवस्थित वागा म्हणजे कसं वागतोय म्हाताऱ्या, हा कसं वागतोय
हा अरे का रोज पितोय, रोजच धिंगाणा वाट उडवतोय, मग काय करायचं?
हे सांगायला का मला? हा एक तर ते माझ्या बायकोने आता माझं डोकं खाल्लंय आणि मला काय जास्त जास्त तू टेन्शन देऊ नको बा.
डोकं खाल्लं तिच्या जीवावर जगतोय ते जगतोय आणि तिचं डोकं लय खाल्लं म्हणतोय.
आणि नीट बोलायचं, नीट.
मग कसं बोलतोय मी? कसं बोलायचं?
कसं कसं बोलायचं, नीट बोलायचं, नीट.
बर नीट बोलतोय, कसं बोला सांग बरं, नीट बोलायचं.
हा बायको जेव्हा खायला काय मी तुला काय साधं सुद्धा वाटलो काय? हा
अल्ला का कुठं कामाला गेलेला दिसलाच नाही तू.
अरे गावातले तुझ्यासारखे चार माणसं माझ्या माग असे फिरत असतात, माझ्या माग माग, आणि तू लागला मला सांगायला.
कशाला?
अरे ते काय असेल ते असेल, पण मी गावात एक नंबर माणूस आहे.
हा अरे एक नंबर, सगळे रट्ट खाऊन एक नंबर होय.
हा कोण कोण रट्ट खात, कोण रट्ट खात?
हा सकाळी खाल्लं की आता पोलिसाचं?
बाकीचं बोलायचं नाही, पुढचं पुढचं काय बोलायचं नाही काय.
हा कस खाल्लं? हा नळ्यानं नळ्या चेचल्या की.
हा नाही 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 मला बिवून गेला पोलीस.
हा पोलीस भिवून जाईल.
हा
हा हा जातो की, पण तू व्यवस्थित आता घरी चल.
हा पकड चाललाय ना. हा हा
आपापशी जाऊन दोघाचं मिटव तू.
काय बरं का, नी सरळ जा पकड.
मला म्हणला होता मिटवाय.
मी इकडं जातो, मला इकडं जायचंय गावात.
काय सर कुठे इकडे जायचंय? अरे काय गावासारखा गावात गावात करतोय, लय पोटारे असल्यागत.
जाऊ का?
हा जा जा, जातो आपाकडे, काय म्हणतोय बघतो आपाच.
हा जा.